असं भजन बिजन कोणाला ऐकायला बरं नाही वाटत. गेला एक आलेला गेला. पण ते मरणार ना लवकर. कळ लागत ती बाई माझ्या हाताला.
श्री स्वामी समर्थ. प्रवीणदा, तुम्हाला नमस्कार करतो. आज योग खूप चांगला आहे की स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे आणि त्या दिवशी आम्हाला इकडे पवित्र ठिकाणी सेवा करायची संधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. खास करून आमचे मित्रच म्हणू सुनील चितकरे, त्यांच्यामुळे सगळा योग जुळून आला. आणि आज सगळ्यांनी खूप छान वाजवलं. ओमकार अथर्व, त्यानंतर छगन सरांचे विद्यार्थी, त्यानंतर विकाजीने ढोलकी पण खूप अप्रतिम वाजवली. आता एक थोडा वेळ भजन सेवा सादर करतो स्वामींच्या चरणी, गोड मानून घ्या.
ॐ अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवास श्री स्वामी समर्थ महाराज की जय. रे रे ना आ आ आ आ आ सप्रेम करिता भजन विधी, सप्रेम करिता भजन विधी, सर्व कर्माते विसरोनी बुद्धी, सर्व कर्माते विसरोनी बुद्धी, ती जाणावी भजन समाधी, ती जाणावी भजन समाधी, कर्म त्रिशुद्धी बाधेना, कर्म त्रिशुद्धी बाधेना. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे.
नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी, ज्ञानेश्वरासी, ज्ञानेश्वरासी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम श्री स्वामी समर्थ हर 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 महादेव बजरंग. आ आ
आवाज छान आहे ना?
रे ना रे ना आ आ आ रे ना आ ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 ओम नमो भगवते ओम नमो भगवते.
कंटाळा आला मला.